शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. चाळीसगाव छत्रपती शाहू महाराज मराठा समाज परिवर्तन मंडळ शहर व तालुका चाळीसगाव आणि शाहू मराठा परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने आज बुधवार एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जनसेवा पतपेढीच्या हॉलमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्री शाहू महाराज मराठा समाज मंडळाचे माजी संस्थापक अध्यक्ष दादासाहेब डी एस मराठे यांनी भूषविले, तर प्रमुख अतिथी म्हणून गुलाबराव गायके, सुभाषराव पवार, गोकुळ कोल्हे, अशोकराव कोल्हे, सीमा माळतकर हे होते. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यानंतर मान्यवरांनी महाराजांना मानवंदना दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशांत गायकवाड यांनी केले, तर अण्णासाहेब धुमाळ यांनी महाराजांच्या जयंती साजरी करण्यामागचा उद्देश स्पष्ट केला. याप्रसंगी मंडळाचे माजी अध्यक्ष डी एस मराठे यांनी मंडळाच्या स्थापनेपासून केलेल्या सामाजिक कार्याचा आढावा घेतला. गुलाबराव गायके, अशोक कोल्हे, निवृत्ती एरंडे, राजेंद्र जाधव, हिरामण शिंदे आदी मान्यवरांनी सामाजिक विषयांवर आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पारंपरिक नृत्य, गाणी आणि नाटकांचा समावेश होता. या कार्यक्रमांना नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या कार्यक्रमात अनेक नागरिक आणि समाजबांधव उपस्थित होते.